नमस्कार, रत्न वार्ताहर संपादक संतोष सिंग चव्हाण. मी शंकर महाराज वसाहत या ठिकाणी आलेलो आहे. आपल्या समोर आहे समाजसेवक, फार उत्कृष्ट कामगिरी आहे. तर पुणे शहरात वारंवारी क्राईमचा हा प्रकार वाढत चाललेला आहे, तर या विषयावर आपण काय मत मांडणार आहे?
नमस्कार सर्वांना, माझा प्रथम क्रांतिकारी नमस्कार. क्रांती भीमशक्ती सेना सामाजिक संघटनेचे मी संस्थापक अध्यक्ष बोलतो, मनोज शिंदे, राहणार शंकर महाराज वसाहत, धनकवडी, पुणे 43. आज माझी बाईट घेण्यासाठी रत्नवार्तारचे संपादक संतोष सिंग चव्हाण आपल्या स्वतः माझ्या घरी येऊन माझी बाईट घेण्यासाठी आलेले आहेत. शिक्षणाचे माहेरघर असं नाव नामवंत गाजलेले पुणे शहर आहे. शिक्षणाचा माहेरघर म्हणजे शिक्षण हा करावे शिक्षण म्हणजे पुण्यातच असं मानलं जातं. हा पुणे शहर म्हणजे शिक्षणाचे माहेरघर असं नामवंत गाजलेले पुणे शहर आहे. परंतु ह्या पुणे शहरात आज श्रमिक ठिकाणी आणि काही ठिकाणी क्राईम घडतात, शाळेवर क्राईम घडतात, कॉलेजवर क्राईम घडतात, हॉस्टेलवर सुद्धा क्राईम घडतात. परंतु असे घडत असताना त्या क्राईम घडताना त्याच्याकडे दखल कोण देत नाही. पण माझं असं म्हणणं आहे की हा कुठंतरी हा क्राईम आणि हा अत्याचार थांबवावा. त्याच्यासाठी हे पोलीस निरीक्षक, पुणे शहर पोलीस निरीक्षण किंवा SP IP असतील त्यांना हा दक्षता पूर्णपणे घ्यावी आणि हा क्राईम कोणत्या तरी ठिकाणी थांबवावा. आणि जागोजागी जे सिग्नलला किंवा जे मोठे मोठे स्टॉप बघून तिथं जे चोऱ्या माऱ्या होत्यात, दिनधाडे चोऱ्या माऱ्या होत्यात, ते चोऱ्या माऱ्या सुद्धा थांबवाव्या. कारण हे चोऱ्या माऱ्या जर घडत चालल्या तर आपल्या भारताचं नाव खराब होतं आणि भारताचं नाव खराब झालं देशाचं, पण आपल्या पुणे शहराचं तर भरपूर होतं. बोला.
आज आत्ता बघायला गेलं तर वस्तुस्थिती आहे, जे स्लम एरिया आहे त्या स्लम एरियामध्ये व्यसनाच्या आहारी गेलेले यंग पिढीचे पोरं म्हणा, मुली म्हणा, हा वातावरण का बिघडलेलं आहे, तर या विषयावर आपण काय म्हणणार आहे?
प्रथम सर जे स्लिमिंग एरिया असतो ते म्हणजे वसतिगृह. वसतिगृहात म्हणजे असे शिक्षण कमी घेतलेले भरपूर असतात. मग शिक्षण कमी घेतल्यामुळं त्यांच्या काय डोक्यात काय नसतं, कारण कुठं कामधंदा करावं, डिग्री मिळवावी, शिक्षण करून हे असलं नसतं. ते उठलं की त्यांना एकच फक्त ध्येय आणि उद्दिष्ट की व्यसन करावं, व्यसन करून कुठंतरी काहीतरी कुणाला धामधूम करावं, धामधूम करून कोणाचे चार पैसे लुबाडावे, हे त्यांचा प्रथमचा धंदा सुरुवात असतो त्यांचा.